आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
1600 रुपये, 51 रुपये, 1700, 1800, 1900, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 51, 2600, 51, 2700 रुपये, 51, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये अमोल. 2000 रुपये, 2051, 61, 71, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500 रुपये, 2511, 2151, 61, 71, 81, 2600 रुपये, 2600 रुपये हे बी. 1100 रुपये, 1200 रुपये, 51, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 10, 51 रुपये, 61 रुपये, 1600, 11, 51, 1700 रुपये, 51, 1800 रुपये, 1851, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये हे बी. बोला 12 जाळ्या, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1400 रुपये, 11, 51 रुपये, 1500 रुपये, 1511, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1600 रुपये, 1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये हे बी. बोला गोळी माल 500 रुपये, 51 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 711, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81, 800 रुपये, 11, 51 रुपये, 61 रुपये, 900 रुपये, 910, 1000 रुपये, 1000 गोळी माल, 1011, 21, 21, 41, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये हे बी.
500 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 51, 1000 रुपये, 1011, 21, 31, 41, 51, 61, 71, 1100 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 1260, 70, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, SK, 600 रुपये, 610, 20, 30, 40, 650, 60, 70, 75, 700 रुपये, 711 रुपये, 21, 31 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 800 रुपये, 811 रुपये, 21, 31 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81, 900 रुपये, रुपये, 51 रुपये, 2200, 51, 2300, 51, 2400 रुपये, 51, 2500 रुपये, 51, 2600 रुपये, 51, 2700 रुपये, 51, 2800 रुपये, 51, 2900 रुपये, 3000 रुपये, 3011, 21, 31, 51, 3100 रुपये, 51 रुपये, 3200 रुपये, 51 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 51 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, हे बी.
1500 घ्या.
बोला. 1600 रुपये, 1700 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 2300 रुपये, 2311, 51 रुपये, 2400 रुपये, 51 रुपये, 2500 रुपये, 2550, 60, 70, 75, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, हे बी. 1000 रुपये, 1100, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 11 51 रुपये, 1700 रुपये, 1800, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, हे बी. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 15 51 रुपये, 61 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1611, 21, 31, 31, 51, 61, 71, 1700 रुपये, 1700 रुपये, येस मार्क. 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1011, 51 रुपये, 1100 रुपये, 11 51 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, येस मार्क.
खरडा खरडा खरडा. 800 रुपये, 53 झाले, 51 रुपये, 61 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000, 11, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1100 रुपये, 11, 51 रुपये, 61 रुपये, 1200, 1210, 20, 30, 40, 50, 1300, 1300, 1310, 1320, 1330, 1340,
1100. 40.
50 करा शेट आपले.
1350, 1360, 1370, 1375 रुपये, 1380 रुपये, 1385 रुपये, 1390 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, SK रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 700 रुपये, 11, 51 रुपये, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 900, 911, 21, 31, 41, 51, 61, 71, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, SK.
90 करा.